धुळे जिल्ह्यातील पिंपळनेरमध्ये बचत गटाच्या नावाखाली शेकडो आदिवासी महिलांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी बचत गट प्रमुख नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पिंपळनेर परिसरात मोलमजुरी करणाऱ्या अनेक आदिवासी महिलांना बचत गट प्रमुख नीता वळवी हिनं मासिक 2 ते 4 हजार रुपये परतावा देण्याचं आमिष दाखवलं. या परताव्यासाठी तिनं महिलांना बँकेकडून कर्ज काढून ते पैसे आपल्याकडे जमा करण्यास सांगितले. तिच्यावर विश्वास ठेवून अनेक गरीब महिलांनी कर्ज काढलं आणि सर्व पैसे नीता वळवीकडे दिले. सुरुवातीला काही महिने वळवीनं कर्जाचे हप्ते नियमित भरले, मात्र त्यानंतर ती लाखो रुपये घेऊन फरार झाली असून तिचा मोबाईलही बंद येतोय. यामुळे कर्ज घेतलेल्या महिलांवर कर्जाचा डोंगर कोसळला असून त्यांना वसुलीसाठी तगादा लावला जातोय. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर पीडित महिलांनी नीता वळवी विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
आज 12/8/2025 रोजी एकदम भयानक प्रकार लक्षात आलेले की सो नीता दिनेश वळवी ह्या नावाच्या महिला जी बचत गट चालवायची, महिलांच्या मध्ये जाऊन काम करायची, या भगिनीच्या माध्यमातून या परिसरातील विविध गावातील खेडोपाड्यातील भोळ्या बाबड्या भगिनींकडनं त्यांचे कागदपत्र जमवून 700 महिलांची फसवणूक करण्यात आलेली. ती फसवणूक अशी, हा, त्या 700 आदिवासी महिलांची फसवणूक करण्यात आलेली आहे. या 700 आदिवासी महिला कडनं त्या बचत गटा नावाची बचत गट चालवते या नावाने कागदपत्र घेण्यात आले आणि नंतर या कागदपत्रांच्या सहाय्याने विविध बँकेमध्ये यांच्या सर्व 700 महिलांच्या नावाने 51-51 हजार रुपयाचे कर्ज घेण्यात आले. आणि ही जी फसवणूक या नीता दिनेश वळवीने केलेली, तो पुरा 51,000 रुपये या महिलांच्या कडून तिने काढून घेतला आणि यांना काहीतरी 2,000 3,000 देण्यात आले असतील. परंतु नंतर त्या हे हप्ते मी फेडेल असं ती म्हणाली आणि नंतर 2-3 हप्ते फेडल्यानंतर आता गेल्या 8-9 महिन्यांपासून ती या परिसरातनं लापता आहे, गायब झालेली. म्हणून संदर्भित बँकेचे एजंट लोक या 700 महिलांच्या घरी जाऊन तो पैसा वसूल करण्यासाठी जात आहेत. कारण त्यामुळे या महिलांना वाटलं की जिला आपण पैसे दिलेले ती गायब झालेली आणि म्हणून या या खूप अडचणीत येऊन गेलेले आहेत, कारण हे हात मजूर आहेत आणि एवढा पैसा त्यांच्याकडे नाही. म्हणून त्या सर्व महिला आज पिंपळनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा होऊन त्यांनी पिंपळनेर हा, पिंपळनेर पोलीस स्टेशनला एकत्रित येऊन ज्या भगिनीने यांची फसवणूक केली नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनचे API Barge साहेब यांच्याकडे तक्रार नोंदवलेली की त्यांची जी फसवणूक करणारी जी भगिनी आहे, तिच्याकडनं तो पैसा वसूल करण्यात यावा, कारण तिनेच तो पैसा वापरलेला आहे.
तिच्या विरुद्ध ना?
यासाठी या सर्व 700 महिला इथं जमल्या होत्या.
नीताबाई ते ते बँकेतली
हा, बोले बोले.
कागदपत्र मागून एक बाईंला बोलून तर कागदपत्र मागून काही कामधंदाला लागून तो बहुत धंदा लावून आम्ही तुला बट्या बाईंला फसवून दिले.
किती पैसे गेले तुमचे?
आमचे 25,000.
50, 51, 51,000, 50,000, कोणी 1.5 लाख बाय बाय फसून निघी गई.
काय नाव ते बाईचं?
नीता ववे.
कुठं राहते ते?
पिंपळनेरमध्ये.
काय काम करायचे ते?
बँकेमध्ये बजेट गट चालवायची.
नीता ववळी आमदा आची फसवणूक करणे तर बचत गट ना हप्ता ना नाव करीन आमला अशी दुसरला बँकच माहिती अशी फसवणी तर ती काय करणे आणि काय ना त्या पैसाच ना तर आमला सांगणी बी ना दखानी बी ना त्या पैसा आणि बटा आमना कागदपत्र ती सावळी बोलीन आमना पैसे लिहिली नाही आणि कोणता बँक माहिती काढणी न काय काढणी तर त्या पैसा आले आता बँकवाला राहणार तर आम त्या पैसा कतान भरत बटा आमना पैसे त्या पैसा ना पैसा ना असत आम कतान भरत त्या पैसा.
पैसा कोण नाही?
नीता ववळी.
बँकेमध्ये तुम्ही काढी द्या.
हा, निस्ता आमना सही अंगठा गी गिदात आणि तिने काय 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 नाही आमले काय माहिती नाही.
Bureau report, Lumbini news, Dhule.